सक्षमीकरण व ग्रामीण विकासाचा संदेश देत सोनिया गोरे यांचं पळशीत जनतेला संबोधन. गोंदवले गटातील पळशी गावात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं भव्य रॅली आणि महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनिया गोरे यांच्या उपस्थितीमुळे विशेष महत्त्व प्राप्त झालं. पळशी गावात काढण्यात आलेल्या भव्य रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रॅली दरम्यान भाजपचे झेंडे, घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमास गोंदवले गटातील उमेदवार सौ सावित्री चंद्रकांत शिलवंत तसेच पळशी गणातील उमेदवार डॉक्टर राजेंद्र खाडे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमात महिलांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. यावेळी सौ सोनिया गोरे यांनी उपस्थितांना संबोधित करत ग्रामीण विकास, महिलांचं सक्षमीकरण, भाजप सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजनांबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. भाषणात बोलताना सौ सोनिया गोरे म्हणाल्या की गावागावाचा विकास, महिलांचा सन्मान आणि सर्वसामान्य जनतेचं जीवनमान उंचावणं हेच भाजपचं प्रमुख उद्दिष्ट आहे. जनतेच्या पाठबळावर विकासाची घोडदौड अशी सुरू राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या भव्य रॅली आणि कार्यक्रमामुळे पळशी गावासह संपूर्ण गोंदवले गटात भाजपच्या प्रचाराला मोठी चालना मिळाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.